prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, श्यामने गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. मी जवळपास अकरा वर्षांचा असतानाची ही गोष्ट आहे. मला प्रथम पुण्यातील मामांकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले. माझा मोठा भाऊ देखील तेथे शिकावयास होता. परंतु मी मामांकडे नीट वागलो नाही. नाना खोड्या केल्या, नाना चहाड्या केल्या. माझ्या या करामतींना त्रासून शेवटी मामांनी मला घरी पाठवून दिलं. त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती बिकट झाली होती. स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच वडील तुरुंगातून घरी परतले होते. त्यांची प्रकृती खालावली होती. प्रकृतीत सुधारणा व्हावी म्हणून एक दुसऱ्या नातेवाईकांकडे ते समुद्रतीराजवळ गेले होते. माझी ब माझी मोठी बहीण माहेरी आलेली. चार दिवस माहेरात आनंदाने राहावे, मन हलके करावे म्हणून ती आलेली. परंतु ती आली आणि आजारी पडली. बहिणीला एक छोटी मुलगी होती, रंगू तिचे नाव. या रंगूची फार आबाळ होऊ लागली. आईची माया तिला मिळेनाशी झाली. माझी अक्का सर्वांची लाडकी होती. तिच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले. परंतु तिच्या आजारपणामुळे त्या रंगूला कोण बघणार? साधं अंगावरचं दूधही ती रंगूला पाजू शकत नव्हती, कारण अक्काला विषमज्वर झाला होता. हळूहळू अक्काला वातही झाला. आता मात्र आईची खूप दमछाक होऊ लागली. नेमकं बघायचं तरी कुणाकोणाला? सासरी झालेले हाल अक्काने कधीही सांगितले नाही. परिणामी ती आजारी पडली. तिच्या या आजारपणात सर्व कामाचा बोजा आईवर येऊन पडला. एके दिवशी सायंकाळच्या वेळी रंगू पाळण्यात शांत झोपलेली होती. तिची झोप संपली आणि ती रडतच उठली. मला आई आतूनच म्हणाली, श्याम, रंगू उठली रे, तिला घे, जरा बाहेर जाऊन खेळव, येथे रडवू नकोस. मी रंगूला अलगद खांद्यावर घेतले, इकडे तिकडे फिरवले, पण ती हळूहळू रडतच होती. मी बरीच समजूत घातली, पण तिचे रडगाणे चालूच. इतक्यात गुराखी गुरे घेऊन आला. हो म्हणत पुढे गेला. त्या गुरांना आता गोठ्यात बांधायचे होते, त्यांना पाणी पाजायचे होते. त्या कामाच्या धांदलीत मी रंगूला घरातच ठेवले आणि गोठ्याकडे गेलो. ती लहानशी रंगू आणखी जोराने रडू लागली. तिचा रडण्याचा आवाज आता वाढला होता. काय हवं होतं तिला? तिला हवा होता मायेचा स्पर्श, आईच्या कुशीतील ऊब. तिला हवा होता आईचा कोमल स्पर्श आणि प्रेमाचा कटाक्ष. तिला हवा होता आईचा सहवास. पण तिची आई तिला हे सगळं देण्याच्या स्थितीत नव्हती. रंगू रडतच होती. माझी आई घरातील इतर कामात व्यस्त होती. माझ्या आईने करावे तरी काय? तिला कामे किती? दिवा लावावा, तुळशीला दिवा दाखवावा, गुरे बांधावी, धार काढावी, काढा करावा, औषधपाणी करावं, स्वयंपाक करावा, धुणी भांडी करावीत, रंगूला खेळवावं, अक्काजवळ बसावं.
अशी नाना कामे तिला होती. या सगळ्यात तिची किती धांदल उडत असेल. खरंच कष्ट करावे तर स्त्रीनेच. स्त्रियांसारख्या कष्टाळू स्त्रियाच. खरंच धन्य आहेस आई तू. परंतु एवढा कामाचा ताण असल्यावर माणसाला त्रास हा होणारच. तशीच माझी आई त्या दिवशी वैतागली, संतापली. तिच्या सहनशक्तीलाही काही मर्यादा नाही. ती रागवली आणि रागातच म्हणाली, कोठे गेला हा कार्टा?
धन्यवाद.
नुसता खायला कहार आणि भुईला बहार. जरा काडीचंही काम करायला नको? जरा पोरीला खेळव म्हटलं तर फुगून बसला नुसता. तिन्ही वक्ताला खायला हवे नुसते. श्याम्या, अरे उचल ना त्या पोरीला, किती कळवळली बघ पोर. तू मात्र फक्त मला छळायला उरलास. आईचे शब्द काळजाला लागले. डोळ्यात पाणी तरारले. तसेच मी रंगूला उचलले, बाहेर गेलो. रामरक्षा म्हणत रंगूला शांत करू लागलो. तिच्या पाठीवर मायेने हात फिरवू लागलो. रंगू शांत होऊ लागली. शांत होता होता माझ्या खांद्यावरच झोपी गेली. आईच्या शब्दांनी मी पुरता जागा झालो. माझ्या जीवनात त्या क्षणी एक नवी वीज तळपून गेली. त्या क्षणी मला कळाले, आपला काडीचाही उपयोग नाही. आपले जीवन म्हणजे सर्वांना भार, सर्वांना त्रास. मी त्या दिवशीच देवाला प्रार्थना केली, देवा मला सद्बुद्धी दे. मी सर्वांच्या कामास येईल, सर्व कामं करत सर्वांच्या उपयोगी पडेल असा माणूस मला बनव. राबणाऱ्या आईचा भार हलका करता येईल अशी कामे मी आजपासून करेन. फक्त माझ्या अक्काला बरं कर. माझी अक्का बरी होत चालली होती, ती शरीराने आणि मी मनाने. बरं का मित्रांनो, माझी आई रागातून मला शिकवण देत होती परोपकाराची, दुसऱ्याच्या उपयोगी पडण्याची. खरंच धन्य धन्य ती आई.
धन्यवाद.